नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत कोरेगावच्या मैदानामध्ये आणि आता नुकताच इथं 4 नंबर गटामध्ये जबरदस्त टाकाटाकीत निकाल घेत घरचा साज पळाला या bailgada मालकांचा. त्यांच्या एक मुलाखत घ्यायला आपण इथं आलोय. नमस्कार, नाव सांगा तुमची पहिल्यांदा.
नमस्कार.
शशिकांत वीर,
पृथ्वीराज वीर,
गोट्याबाई,
विकास बर्गे, पंकज वीर.
सगळ्यात पहिल्यांदा रुईकरांचं अभिनंदन तुमचं, कारण आज तुमचा घरचा साज पळालाय. काय नाव सांगितली बैलाची?
मोत्या आणि बगीरा.
मोत्या आणि बगीरा. म्हणजे एक काळ होता रुईकरांनी जेव्हा मळा आणि मोत्या ही बैलजोडीनं रुईकरांचं नाव गाजवलं होतं, त्याच्यानंतर ही रुईकरांची जोडी म्हणजे बगीरा आणि मोत्या आज पहिल्यांदा मैदानात पडली एकत्र, बरोबर?
तशीच पळली, माळ्या मोत्यागतच पळली गाडी.
मळ्या मोत्याकच पडली, पण जोडी पहिल्यांदाच पडली ना, कारण रुईच्या मैदानामध्ये मला वाटतं पैरे ह्यांचे वेगळे होते.
हो, पहिल्यांदाच पळली गाडी. हा, वेगवेगळे होते. यानं 6 नंबर केला आणि त्यानं 1 नंबर केला.
एक नंबर केला म्हणजे त्यावेळी पण गाडी गुलालातच होती.
हा, गुलाब होती, गुलाब.
आणि त्याच्याबरोबर कोण होतं त्यावेळी बगीराबर?
बगीराबर गौतम भाई यांचा बारका नखरा होता, लासुरण्याचा शंभू होता.
नखऱ्या होता आणि आपल्या लासुण्याचा शंभू होता. त्यावेळी पण गाडी जबराट पळाली आणि तेवढं स्पीड आज जेव्हा 1 नंबरची गाडी आणि 6 नंबरची जी गाडी होती त्या मैदानातली रुईच्या, ती गाडी आज एकत्र पळवली गेली आणि आज त्यांनी जबरदस्त एकदम गट पास केलाय. सगळ्यात पहिल्यांदा मालकांना विचारायचे, मोत्याची खरेदी केल्यानंतर पहिल्या मैदानात गुलाल दिला, आज दुसऱ्या मैदानामध्ये गट पास केलाय, काय आनंद आहे तुमचा ते तुम्ही बोला.
बैलाबद्दल आज खूप अभिमान आहे. बैलानं नाव ठेवलं. आज आमचं दुसरंच मैदान आहे आणि गटपास केला चांगल्या गाड्यात.
पहिल्या मैदानात गुलालच घेतला, हा तरी गटपास झाला.
पहिल्या मैदानात गुलाल केला, दुसऱ्या मैदानात गटपास आला.
म्हणजे आज 101% ज्या प्रकारे गाडीचं स्पीड होतं त्या प्रकारे आज गाडी फायनलला राहील असं वाटतंय का तुम्हाला?
100% गुलाल करणार आम्ही.
मला पण असं वाटतं की कारण व्हिडिओमध्ये मी बघितलं जेव्हा गट क्रमांक 4 101% गाडीचं ज्या प्रकारे स्पीड होतं का नाही त्या हिशोबानं आज 101% एक शब्द आहे आपला की गाडी 99% फायनलला राहणारच राहणार आपली. 1% आपण तळ्यात मळ्यात ठेवूया, कारण bailgada क्षेत्र आहे आणि इथं काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं. हा पायरा कसा जुळून आला? म्हणजे आज घरचा जरी साज असला तरी पण एक सकाळपासून दुसऱ्या पायऱ्याची पळापळ चालली होती आणि अचानक हा पायरा ठरला.
हा, त्याचा बगीराचा पायरा दुसरा वेगळा होता, पण त्या पैरकारांनी आदल्या दिवशी अचानक नाही म्हटल्यामुळं सकाळपर्यंत नव्हतं, जायचंच नव्हतं, फेराच काढायचा होता.
हां
म्हटलं फेरा काढण्यापेक्षा आपलं नोंदवूया, कशी पळती बघूया गाडी. मग हा अंदाज आणि आली
बघूया एक अंदाज येईल आणि मागच्या वेळी घरच्या मैदानात पळाली आणि आज बाहेरच्या मैदानात पळताना अंदाज येईल आणि चांगली पळाली गाडी.
हा अंदाज हो, चांगलं.
नमस्कार, पुढे या. बगीराचे मालक, बगीरानं मागच्या मैदानामध्ये नखऱ्यासोबत एक नंबर केला.
हा.
ह्याच्या आधी सुद्धा बिंजोडमध्ये मुंबईमध्ये बगीरा गाजवतोय आणि जबरदस्त नाव झालेलं आहे त्याचं. काय सांगाल बगीराबद्दल?
बगैराला जेवढी टॉपची गाडी असेल तेवढी गाडी ठेवत नाही कोणाची.
म्हणजे गाडी फक्त तेवढी स्पीडची लागायला पाहिजे, शेजारी शेजारी जेवढी स्पीडची गाडी असेल तेवढी स्पीड तो देतोय.
हा, ज्यादा स्पीड लावणार.
ती आम्ही बघितलं रुईच्या मैदानामध्ये. रुईच्या मैदानामध्ये पण जबराट गाडी पळालेली, म्हणजे गट असेल, सेमी असेल, फायनलला तर एकच नंबर केला नाही, अगदी सुट्टा निकाल घेत त्यांनी म्हणजे हे केलं.
हो, सुट्टा.
त्यामुळं बगीराचं भविष्य काय आहे, तुम्हाला काय असं वाटतंय?
बैल अजून गुलाल करणार पुढं.
100% गुलाला ठेवणार ठेवणार.
100%.
समाधान आहे का बगीरा, म्हणजे आपण बगीराचे मालक आहोत त्याचे, समाधान आहे.
मला समाधान आहे.
आता विकास शेट म्हणजे bailgada क्षेत्रातली जुने जाणते माणसं, मळ्या मोत्याची गाडी तुम्ही बघितलेली आहे ना?
बघितलेले.
मग हा मॅनेजर होतं त्या गाडीचं. आईच्या
मॅनेजर गाडी.
नाही नाही, जबराट राव, म्हणजे मळ्या मोत्याचं मॅनेजर असलेली ना आज ही गाडी रुईच्या नावावर मळ्या मोत्यासारखीच पळते, काय सांगाल?
काय होतंय माहिती आहे का, बगीरा मुंबईत जर तुम्ही बघितला तर आतून पळणारा बैल म्हणून सर्वांना विख्यात आहे. पण आज बळनं 4 नंबर फाटीला गाडीनं आम्हाला समाधान वाटलं की आज मळ्याच्या दाटीवर बैल परत एकदा पळायला लागला आणि मोत्यासोबत त्यांना आज गटपास केला. सुंदर असा गटपास होता आणि परत एकदा जुन्या बैलांची आठवण झाली, मन भरून आलं. आणि आता बघूया, भगवंतानं जर साथ दिली तर आज 1 नंबरचा बी गुलाल मी इथनं करून जाणार कोरेगावातनं, कारण अशा बैल तेवढं स्पीड आहे आणि मोत्याला जर आतनं गाडी जर चांगली लागली तर 100% मळ्या मोत्याचं नाव परत एकदा आम्ही उज्ज्वल करून इथनं आम्ही गुलाल घेऊन जाण्याचे 100% आम्ही ख्याती करतो आणि थांबतो.
भगवंताची कृपा तर होणारच होणार, तुम्हाला गुलाला ठेवणार. कारण काय की तुम्ही त्या बैलामागं, दोन्ही बैलामागं जेवढी मेहनत घेताना ती दिसून येते. या मागच्या मैदानात सुद्धा दिसून आली आणि या मैदानात सुद्धा आज ज्या प्रकारे गाडी पळाली नाही की ती दिसून येते की तुम्ही त्याच्या मागं मेहनत किती घेताय ती. आता आजच्या मैदानामध्ये आता सेमी काढल, फायनल घेतल्यानंतर पुढचं कुठलं मैदान खेळणार काय असं?
कोरेगाव.
पुढचं कोरेगावचं अक्षय तृतीयाचं मैदान. म्हणजे असं वाटतं का की एक मोठं मैदान आहे, हिंद केसरीचा मान आहे ह्या मैदानाला, त्या मैदानामध्ये आपली गाडी राहावी असं वाटतंय का कधी?
हो.
100% राहणार.
राहील का? पैरा
सगळ्यांचीच पायरा करायचा.
जोडीच होणार आणि जोडीच होणार, घरचा साज होणार.
जोडी जाण्याची, घरचा साज जाण्याचा आणि अक्षय तृतीयातला जी हिंद केसरी कोरेगावचं मैदान येते 12 तारखेला, त्या मैदानामध्ये हो घरचा साज पळूनच नक्कीच उजेडात यावं ही बैलजोडी आणि संपूर्ण महाराष्ट्राला कळावी. कारण आता बगीराचं तर नाव झालंय, मोत्याचंही मागच्या मैदानात झालं, आजच्या मैदानात सुद्धा नाव नक्कीच वर आलेलं आहे. अजून काय सांगाल भैया?
काय आता भाऊ, नशिबान साथ दिली तर गुलाल तुटायचा नाही.
गुलाल ह्यासाठी तुटणार नाही. मागच्या मैदानामध्ये म्हणजे कोरेगावच्या इथल्याच मैदानामध्ये आपणच जोडीला होतो आणि त्यावेळी अर्जुनाने लखलनं एक नंबर केला आणि आपण सहज म्हटलेलं की गुलाल घेणार आणि आजचंही म्हणतो की गुलाल घेणारच घेणार, कारण गाडीचं स्पीड तगडा आहे.
हो हो हो, एक नंबर केला. तुम्ही घेणार.
बघूया काय होते ते, पण तुमच्या सगळ्यांना शुभेच्छा. पंकजभाई काय बोलायचे का? नक्की <laughs> मनापासून शुभेच्छा. 100% गुलालात राहू हीच अपेक्षा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.